नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै पिन ऑगस्टच्या पगारामध्ये तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तर चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै पिन ऑगस्ट पगारामध्ये मोठी वाढ होणार आहे. सदर महिन्याच्या पगारासोबत तीन मोठे आर्थिक लाभ कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. वाढीव महागाई भत्ता. राज्य सरकारी कर्मचारी केंद्र सरकारच्या धर्तीवर माहे जानेवारी चोवीस पासून वाढीव चार टक्के महागाई भत्ता म्हणजेच एकोणपन्नास टक्के दराने महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. यामुळे पगारात मोठी वाढ होणार आहे. वाढीव महागाई भत्त्याचा फरक. राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या निर्णयानुसार माहे जुलै पिन ऑगस्ट वेतनासोबत चार टक्के वाढीव महागाई भत्ताचा फरक अदा केला जाणार आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात मोठा आर्थिक लाभ मिळाला आहे. अनेकाचे वेतन बिल अद्याप बाकी आहे. जुलै पिन ऑगस्ट वेतनसोबत डीएचा फरक मिळाला नाही. अशांना ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतनासोबत डीएचा फरक मिळणार आहे. वार्षिक वेतनवाढ. दरवर्षी राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलैमध्ये वार्षिक वेतनवाढ लागू करण्यात येते. यामुळे जुलै पिन ऑगस्ट वेतनसोबत वार्षिक वेतन वाढीमुळे मूळ वेतन मोठी वाढ होते. त्यामुळे पगारामध्ये मोठी वाढ होणार आहे. वार्षिक वेतन वाढीची प्रक्रिया काही कार्यालयामध्ये विलंबाने होत असल्याने कर्मचाऱ्यांना विलंबाने वेतन वाढीचा लाभ मिळतो. आता अनेक कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतन वाढ न लागल्याने जुलै महिन्याचा पगार लांबणीवर जात आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.